जिथे जिथे तुम्हाला ही फुलीची खूण दिसेल तिथे डॉक्टर तुम्हाला ही कृती करू नका असे सांगत आहेत. आणि जिथे तुम्ही हे आनंदी डॉक्टर पाहाल तिथे डॉक्टरांनी शिफारस केली आहे की तुम्ही आई आणि बाळाच्या आरोग्यासाठी ही कृती करावी. नमस्कार, मी सीमा आहे आणि तुमच्यापैकी अनेकांप्रमाणे मी नुकताच बाळाला जन्म दिला आहे. हे माझे पहिले मूल आहे आणि मला उत्साही आणि थोडे घाबरलेले वाटत आहे. मला पाच बहिणी आहेत. त्या सर्वांना मुले झाली आहेत. सर्वात लहान असल्याने मी प्रत्येक खोडकर चिमुकल्याची काळजी घेण्यात मदत केली आहे. तर मग मी आता माझे काही अनुभव तुम्हाला सांगते. आपल्या सर्वांना माहीत आहे की मुले रडतात. ते रडत रडत जगात आले आणि प्रत्येक रात्र त्यांच्या रडण्याने आपण जागे राहून काढतो. संवाद साधण्यासाठी त्यांना माहीत असलेला हा एकमेव आणि सर्वात शक्तिशाली मार्ग आहे. एके दिवशी माझी बहीण जसलीनला पहिला मुलगा चिराग झाला तेव्हा त्याचे रडणे थांबले नाही. आम्ही शिकलो की न थांबता रडणे हे एक धोक्याचे लक्षण आहे की कदाचित काहीतरी समस्या आहे. जर न थांबता बाळ सतत रडत असेल याचा अर्थ की बाळाला काहीतरी समस्या आहे. या काही इतर समस्या आहेत ज्या तुम्हाला ताबडतोब बाळाला डॉक्टरांकडे नेण्यास सुचवतात. बाळ नीट आहार घेत नाही, निष्क्रिय किंवा प्रतिसाद देत नाही. तुम्ही बाळाला ताबडतोब डॉक्टरांकडे नेले पाहिजे. जर बाळाचे शरीर गरम असेल किंवा पोट आणि हातपाय थंड असतील तर बाळाच्या काही समस्यांचे संकेत आहेत. बाळाला त्वचेपासून त्वचेच्या स्थितीत ठेवा आणि रुग्णालयात जा. लहान बाळे ही मलमूत्र आणि लघवीची छोटी यंत्रासारखी असतात. बाळांना आठवड्यातून एक दोन वेळा किंवा प्रत्येक फीड नंतर जितके जास्त शी करणे आणि दिवसातून किमान सहा ते आठ वेळा लघवी करणे सामान्य आहे. परंतु सतत जुलाब किंवा फारच कमी वेळा लघवी करणे हे चिंतेचे कारण आहे. आणि चांगल्या प्रकारे ढेकर काढल्यानंतर थोडी थुंकी बाहेर येणे सामान्य आहे. परंतु उलट्या होणे, विशेषतः जर उलटी हिरवी किंवा पिवळी असेल किंवा त्यात रक्त मिसळले असेल तर ही गंभीर चिंतेची बाब आहे. अरे देवा, तिच्या पोटातून पिवळा स्राव निघत आहे. बेंबीमधून किंचित पिवळा स्राव होणे, ती कोरडी होणे, काळी होणे आणि शेवटी एक दोन आठवड्यात गर्भनाळ झडून पडणे सामान्य आहे. गर्भनाळेमध्ये समस्या असल्यास तुम्हाला कसे कळेल?
गर्भनाळेभोवती लालसरपणा किंवा सूज असणे किंवा दुर्गंधीयुक्त स्राव होत असणे किंवा एक महिन्यानंतरही गर्भनाळ गळून न पडणे या गोष्टी गर्भनाळेसंबंधीचा त्रास दर्शवतात. ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्या. जेव्हा बाळाची त्वचा आणि डोळे पिवळे पडतात तेव्हा कावीळ होते. ही अनेक बाळांना होते आणि काही वेळा ती गंभीर असू शकते. तुम्हाला ही चिन्हे दिसल्यास स्तनपान देत राहा आणि तुमच्या बाळाला लगेच डॉक्टरांकडे घेऊन जा. मला आठवतं की माझ्या बहिणीच्या बाळांना श्वसनाचा त्रास होत होता. गुरलीनची मुलगी हरदीप हिचा श्वासोश्वास जोरात होता आणि घरघरचा आवाज येत होता. ते भीतीदायक होतं. आमच्या लहान चंद्राचेही ओठ आणि त्वचा निळी पडली होती आणि तिच्या खालच्या फासळ्या आत बाहेर करताना दिसत होत्या. सुदैवानं आम्ही तिला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये नेले आणि तिला आवश्यक ती मदत मिळाली.